आपण या व्हिडिओमध्ये मराठी पत्रलेखन करणार आहोत. पत्रलेखनाचा विषय आहे आजारी असल्याने शाळेत येऊ शकत नसल्याबद्दल कळवणारे पत्र शिक्षकांना लिहा. म्हणजे आपण आजारी आहोत आणि हे आपल्याला आपल्या क्लास टीचरला सांगायचं आहे, तर कसं लिहिणार हे पत्र? सो पहिल्यांदा लिहायचं आहे प्रेक्षक. प्रेक्षक म्हणजे काय, तर आपण कोण आहोत आपण, तर आपलं नाव आहे सायली नरेश पाटील. जे तुमचं नाव असेल ते इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही कुठे राहता, सोसायटीचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर ज्या शहरात राहता त्याचं नाव लिहायचं आहे आणि नंतर लिहायचे आहे दिनांक. सो इथं लिहिलं आहे मी सायली नरेश पाटील, युगांतक सोसायटी, पुणे. त्याच्यानंतर दिनांक, जी तुम तुम्ही ज्या दिवशी लेटर लिहिणार आहात सो त्या दिवशीची ही दिनांक टाकायची आहे. त्याच्यानंतर कोणाला लिहिणार आहे, सो प्रति कोण आहे आपलं, सो वर्ग शिक्षिका कदम मॅडम ह्याच ज्या ज्यांना आपण लेटर लिहिणार आहोत त्यांचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर कोणत्या स्टँडर्डमध्ये आहात तुम्ही, तर इथे लिहिलेलं आहे पाचवी आणि ब म्हणजे तुमची जी डिव्हिजन आहे ती. सो स्कूलचं नाव येणार आहे. त्याच्यानंतर आदरणीय वर्गशिक्षिका किंवा वर्गशिक्षक जे असतील ते, शी सा न व्ही व्ही म्हणजे शिर साष्टांग नमस्कार विनंती विशेष, म्हणजेच काय शी सा न व्ही व्ही. त्याच्यानंतर आपल्याला पत्र लिहायला सुरुवात करायची आहे. सो याच्यामध्ये पॅरेग्राफ केलेला आहे. आता हल्ली पॅरेग्राफ करत नाही, डायरेक्ट लिहितात. सो तुम्हाला जसं तुमच्या स्कूलमध्ये जे रूल्स सांगितलेले असतील ते फॉलो करा. बाई गेले दिवस मला बरे वाट दोन दिवस मला बरे वाटत नाही, म्हणजे दोन दिवसापासून मला बरं वाटत नाही. बाई म्हणजेच काय, टीचरांना मराठीमध्ये बाई म्हणतात, म्हणजेच मॅडम. ताप सारखा येत आहे, म्हणजे मला असं राहून राहून ताप येत आहे किंवा खूप ताप येत आहे. शिवाय अशक्तपणाही खूप आला आहे. अशक्तपणा म्हणजेच काय, मला खूप सारा विकनेस जाणवत आहे. डॉक्टरांनी मला पूर्ण विश्रांती घेण्याचा सल्ला दिला आहे, म्हणजे डॉक्टरांनी मला आराम करायला सांगितलं, म्हणजे पूर्ण विश्रांती म्हणजे म्हणजे टोटली बेडरेस्ट असं. त्यामुळे पुढले दोन दिवस मी शाळेत येऊ शकणार नाही, त्यामुळे मला दोन दिवस शाळेमध्ये यायला जमणार नाही. त्यानंतर सेकंड पॅरेग्राफमध्ये सांगायचं आहे, बाई माझा अपूर्ण राहिलेला अभ्यास मी लवकर पूर्ण करेल याची खात्री बाळगावी. म्हणजे जो काय माझा पेंडिंग वर्क राहणार आहे तो मी नक्की कंप्लीट करेल. खात्री म्हणजे मी तुम्हाला आश्वासन देतो किंवा माझ्यावरती विश्वास ठेवा, मी हे नक्की पूर्ण करेन. बाई माझ्या पत्राचा आपण विचार करून मला गैरहजर राहण्याची परवानगी द्याल अशी आशा बाळगते. म्हणजेच माझं हे जे लेटर आहे हे वाचून तुम्ही मला शाळेमध्ये गैरहजर म्हणजे काय, अब्सेंट राहण्याची परवानगी द्याल, परमिशन द्याल अशी मी आशा बाळगते, म्हणजे मला असं वाटतं. शाळेत येताना मी डॉक्टरांचे पत्रक आणेनच, म्हणजे मी डॉक्टरांकडून लिहून आणेन किंवा माझे रिपोर्ट्स वगैरे दाखवायला आणेन किंवा त्याला प्रिस्क्रिप्शन म्हणतात ते घेऊन येईन. त्याच्यानंतर आहे थर्ड नंबरचा पॅरेग्राफ म्हणजे एंडिंगचा, बाई माझ्या पत्राचा आपण विचार करून मला परवानगी द्यावी अशी नम्र विनंती. आणि माझ्या ह्या पत्राचा तुम्ही विचार करा आणि मला अब्सेंट राहण्याची परवानगी द्या अशी मी विनंती करते. त्याच्यानंतर आहे लास्टला कळावे आणि कोणी पत्र लिहिलेलं आहे, आपली आज्ञाधारक विद्यार्थिनी, जे काय आपलं नाव आहे सायली पाटील. त्याच्यानंतर इथे आपले साईन येणार आहे. खाली आपल्याला तिकीट लावणं खूप गरजेचं आहे.
सो तिकीट लावताना काय करणार आहोत, तिकीट जे लिहायचं आहे हे एका कोपऱ्यामध्ये असणार आहे. त्याच्यानंतर इथे प्रति, प्रति म्हणजे आपण ज्याला पत्र लिहितो त्याला प्रति म्हणतात. सो त्यांचा ॲड्रेस किंवा त्यांचं नाव येणार आहे. मग प्रतीमध्ये काय येणार आहे, प्रतीचा जिथून कॉमा दिलेला आहे तिथून आपल्याला हेच लिहायला चालू करायचं आहे. सो वर्ग शिक्षिका मॅडम ज्यांचं जे नाव आहे ते तुम्ही टाकायचं आहे. स्कूलचं नाव टाकायचं आहे शांतिनिकेतन पब्लिक स्कूल आणि हे स्कूल कुठे आहे तर पुणे. त्याच्यानंतर प्रेक्षक म्हणजे आपण जो लिहिणारा असतो तो असतो प्रेक्षक. सो प्रेक्षकचं नाव येणार आहे सायली नरेश पाटील आणि आपला ॲड्रेस येणार आहे युगांतक सोसायटी पुणे. सो कसं वाटलं तुम्हाला हे लेटर? आवडलं असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आप-, आपण अशाच प्रकारचे खूप सारे लेटर्स, अ, निबंध आणि ग्रामर बघणार आहोत. सो चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.